तुमच्या मुलांचं प्रायव्हेट शाळेत शिक्षण घ्यायचं आहे, पण फी परवडत नाहीये, तर सरकारची RTE योजना तुमच्यासाठी खूप मोठी संधी घेऊन आली आहे. नमस्कार मंडळी, मी शिवन्या आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण RTE एज्युकेशनबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित ही माहिती तुमच्या किंवा तुमच्या ओळखीच्या मुलांचं भविष्य बदलू शकते. RTE म्हणजे काय, तर right to education, शिक्षणाचा हक्क. भारत सरकारने 2009 साली हा कायदा लागू केला आहे. या कायद्यानुसार प्रत्येक मुलाला, मुलीला शिक्षण घेण्याचा हक्क आहे. RTE अंतर्गत प्रायव्हेट शाळांमध्ये 25% जागा गरीब व गरजू मुलांसाठी मोफत ठेवण्यात येतात. म्हणजेच RTE म्हणजे प्रायव्हेट शाळेत मोफत प्रवेश मिळतो. आता RTE कोणासाठी आहेत, म्हणजे मुलांसाठी, मुलींसाठी? खूप लोकांचा एक प्रश्न असतो की RTE फक्त मुलींसाठी आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. RTE मुलगा आणि मुलगी दोघांसाठीही आहे. यात कोणताही लिंगभेद नाही. मुलगा असो किंवा मुलगी, दोघांनाही समान हक्क दिला गेला आहे. आता मी तुम्हाला सांगते की कोणते पालक या RTE योजनेचा लाभ घेऊ शकतात. साधारण मुलांचं वय 3 ते 6 वर्ष नर्सरी, LKG, UKG साठी लागतं. त्यानंतर उत्पन्न मर्यादित आहे. पालकांचं वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. SC, ST, OBC, BPL म्हणजे दारिद्र्य रेषेखालील विधवा महिलेची मुले, घटस्फोटित महिलेची मुले, अनाथ मुले या सगळ्यांची योग्य सरकारी कागदपत्र असणं खूप महत्त्वाचं आहे. RTE अंतर्गत काय सुविधा मिळतात, तर प्रायव्हेट शाळेत मोफत प्रवेश, शिक्षण फी पूर्ण माफ असते, इतर विद्यार्थ्यांप्रमाणेच शिक्षण, कोणताही भेदभाव नाही. महत्त्वाचं म्हणजे काय, RTE मध्ये बॅग, युनिफॉर्म, वह्या काही शाळांमध्ये वेगवेगळ्या असू शकतात, पण शिक्षण फी मोफत असते. यामुळे बाकी इतर शालेय वस्तू ह्या आपल्यालाच घ्याव्या लागतात. कोण पात्र नाहीयेत? ज्यांचं उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे, वयाची अट पूर्ण होत नसेल, चुकीची किंवा खोटी कागदपत्र त्यांनी दाखल केली, सरकारी शाळेत आधीच प्रवेश असलेलं मूल, RTEच्या नियमांमध्ये न बसणारी केस, त्यामुळे अर्ज करताना सगळी माहिती खरी असणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपला फॉर्म हा बाद होऊ शकतो. RTEसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. अर्ज साधारण फेब्रुवारी ते मार्चमध्ये सुरू होतो. शाळांची निवड केली जाते. प्रवेश लॉटरी पद्धतीने हा दिला जातो. RTE आणि RTI confusion clear करूया. एक महत्त्वाची गोष्ट आहे, RTE म्हणजे RTI नाही. RTE म्हणजे शिक्षणाचा हक्क आणि RTI म्हणजे माहितीचा हक्क. हे दोन्ही वेगवेगळे कायदे आहेत, त्यामुळे तुम्ही याची नोंद नक्की घ्यावी. आज शिक्षण खूप महाग झालं आहे, पण सरकारने दिलेली ही संधी अनेक मुलांचं भविष्य घडवू शकतं. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर इतर पालकांपर्यंत तर नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गरजू पालकांपर्यंत शेअर करा. अशाच उपयुक्त माहितीकरता चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.